वेळ माझ्या फोनवर व्यस्त होते. याचं कारण असं की माझा फोन हॅक झालाय. कारण इथे मी जेव्हा आले, हॅक झालाय म्हणजे माझा फोन माझ्या बरोबरीने दुसरं कोणीतरी चालवतंय. इथे हॅक झाल्यावर माझ्या लक्षात आल्यावर माझं व्हॉट्सॲपच उघडेना, म्हणून मी जयंतरावांना म्हणलं की तुम्ही जरा माझ्या मेसेजवर माझा चेक करा फोन. तर जयंतरावांनी नमस्कार पाठवला, तर माझा फोन हॅक झालेला असताना मी काही केलेलं नसताना जयंतरावांना नमस्कार आलाय. माझा फोन बंद आहे म्हणून मी फोन बंद केला, मी माझं चिप बाहेर काढलं आणि जयंतरावांना म्हणलं आता निरोप पाठवा. तर जयंतरावांनी निरोप पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय, सभा सुरू झाली आहे. तर त्या व्यक्तींनी सांगितलं की तुम्ही कुठे आहात. आता इमॅजिन करा की माझा व्हॉट्सॲप, माझा फोन हा आधी ह्यांनी, तू पण केला ना रे, आता ह्यांना निरोप आला, ह्यांनी सांगितलंय नमस्कार ताई, तर त्यांना उत्तर आलंय नमस्कार ताई. त्यांनी मेसेज पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय, आता त्याला काय उत्तर आलंय माहिती नाही. हा, तर त्यांना मेसेज आलाय I I call you later, म्हणजे नंतर यांना फोन करतील. म्हणजे माझा फोन बंद आहे, माझी चिप बंद आहे, पण जयंतराव आणि यांच्या सगळ्यांची कोण व्यक्ती गप्पा मारतंय मला माहिती नाही. म्हणजे आता फोन माझा हॅक झालं, मी आता पोलीस कंप्लेंट केली इथे बसल्या बसल्या, पण हे किती चिंता. आता मी कोणावर आरोप करत नाही हं, कोणी हॅक केला मला माहिती नाही, आता कोण यांच्याशी गप्पा मारतंय हेही मला माहिती नाही, पण फोन हॅक झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झालंय, त्याचा एक नवीन बळी मी झालेली आहे. पण ठीक आहे, आता फोन हॅक केला, आपल्या फोनमध्ये लपवण्यासारखं काही नाही, पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे. कारण म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की हा फोन हॅक कसा झाला आणि कोणी केला, कशासाठी केला. आता एस पीशी बोलले मी, आता यंत्रणा सुरू झाली आहे, तर कोणी केला माहिती नाही, यंत्रणा कोणाची असते माहिती नाही. जरूर त्यांनी आपल्या फोनवरनं ऐकावं, सगळं माहिती काढावी, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. विचारलं असतं तर अशीच माहिती देऊन टाकली असती, फोनच दिला असता, घ्या काय करायचंय ते. आणि मला सगळं ते घेऊन जायची सवय झाली आहे, पक्ष नेला, चिन्ह नेलं, अजून काय काय नेतील याची काही गॅरंटी नाही. एक फक्त बाकी सगळं घेऊन जाऊ शकतात माझ्याकडून, माझे मायबाप मतदार घेऊन जाऊ शकत नाही. हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे. आणि खरंच अमोलदादा, तुम्ही भाषण करत होता, सॉरी माझं अर्ध लक्ष तुमच्या भाषणाकडे होतं आणि अर्ध फोनमध्ये होतं, कारण का मला माहिती नाही की त्या फोनचा कोणी गैरवापर करू नये. कारण का आता ह्यांना वाटतंय की हे माझ्याशी बोलतायत, आता त्या माणसांनी चुकीचे काही मेसेजेस कुणाला पाठवले, काही व्यवसाय करू, काही करू शकतात. म्हणजे ती व्यक्ती जयंतरावांशी बोलते, ह्यांचे म्हणजे सगळ्यांशीच बोलते ती, आता आणि कुणा कुणाला काय काय माझ्या मोबाईलवरनं मेसेज पाठवले हे माहिती नाही.
त्यामुळे दुर्दैव आहे की तंत्रज्ञान हे चांगलं आहे, पण त्याचा गैरवापर किती होतोय आणि कोण करतंय. आता जमाना खराबी आहे, त्याच्यामुळे आता नक्की माझ्या फोनचा काय उद्योग चाललाय, ज्यांच्या ज्यांच्याकडे सगळे मेसेज पाठवून बघा, बघा तुम्हाला काय निरोप येत आहेत. आणि काही मागा, पैसे मागा, तिकीट मागा, काय पाहिजे ते मागू, बघू तरी काय काय ताकद आहे त्या माणसाची, कळेल तरी कितने पाणी में गप्पा मारणारा. पण हे खरंच दुर्दैव आहे की राजकारण आणि तिची पातळी काय काय परिस्थिती झाली आहे. या मतदारसंघाबद्दल अमोलदादा तुम्ही बरंच बोलला. हा मतदारसंघ.